मंडळी, काल एकोणतीस नोव्हेंबर रोजी बिग बॉस मराठी पाचचा विजेता आणि प्रसिद्ध रील स्टार सूरज चव्हाणचा लग्न सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. सूरजने काल त्याच्या चुलत मामाची मुलगी संजना गोफणे हिच्यासोबत काल साता जन्माची गाठ बांधली. सूरजच्या लग्नाचे व्हिडिओज आणि फोटोज सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. सूरजच्या लग्नाला बऱ्याचशा मराठी कलाकारांसह मोठी राजकीय मंडळी यासोबतच सूरजचा मोठा असा चाहता वर्ग उपस्थित होता. मात्र यामध्ये सूरजला बिग बॉसच्या घरामध्ये भाऊ मानणारी अंकिता वालावलकर मात्र लग्नाला आली नव्हती. अंकिता वालावलकर ही सूरजच्या लग्नाआधीच्या विधींना किंवा लग्नातल्या कुठल्याही विधीला उपस्थित नव्हती. आता यावरतीच अंकिता सूरजच्या लग्नाला का आली नाही असा प्रश्न सोशल मीडियावर उपस्थित केला जातो. पण मित्रांनो, अंकिता या लग्नाला का आली नाही याचं कारण तिने अगोदरच सोशल मीडियावर सांगितलं होतं. खरं तर अंकिताने सूरज आणि तिच्या होणाऱ्या बायकोची ओळख सर्वात अगोदर सगळ्यांना करून दिली होती. अंकिताने या दोघांचं केळवण मोठ्या थाटामाटात साजरं केलं होतं. सूरजच्या लग्नाची बरीचशी खरेदी देखील अंकिताने मुंबई येथील दादर मार्केटमध्येच करू दिली होती. याचवेळी अंकिताने सांगितलं होतं की सूरजचं ज्या तारखेला लग्न आहे त्याच तारखेला माझ्या घरातील इतर व्यक्तीचं लग्न आहे, त्यामुळे मी सूरजच्या लग्नाला उपस्थित राहू शकणार नाही असं अंकिताने त्यावेळी सांगितलं होतं. यावेळी अंकिता असेही म्हणाले होते की लग्नानंतर सूरजच्या घरात जी पूजा असेल त्याला मात्र मी येईन. अंकिताने सोशल मीडियाद्वारे सूरजला या लग्नाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. तर सूरज आणि संजना गोफणे ही जोडी तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.